12-13 दिवस एकत्र राहून जेव्हा वेगळं व्हायची वेळ आली होती, तर इतकं मला तर कधी पुणे सोडताना शिफ्टिंगच्या वेळी पण त्रास नव्हता झाला, जेवढा यावेळी झाला होता. खूप दिवसानंतर असं एकत्र राहिलो आणि पुन्हा मग ती जाण्याची वेळ आल्यानंतर इतका त्रास झाला ना, म्हणजे बेसिकली पुरुष कसे असतात की चेहऱ्यावर दाखवत नाही, पण त्यांनाही आतून तेवढाच त्रास झालेला असतो. आपण बायका लगेचच रडून मोकळे होऊन हे करतो नाही, व्यक्त करतो किंवा आपल्या बहिणीला किंवा भावाला, मैत्रिणीला सांगून आपण शेअर करतो, पण माणसांचं तसं नसतं. त्यामुळे अजून जास्त वाईट वाटत होतं. आत्ता हल्ली आमच्यात भरपूर कन्व्हर्सेशन होतं, त्यामुळे तो तर मला त्याच्या मनातलं सगळं शेअर करतो. पण तरी ना असं आता एकटं राहण्याची अशी सवय तशी झालेली असेल तरी मान्य करते मी की ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहे. मला खरंच जमत नाही आहे. आता एक मोमेंट असा येतो की नाही आता बस झालं, येऊन जाऊया काय वापस, येऊन जाऊया का पुण्याला. पण मला असं वाटतं की नाही, आपण मुलांचं नुकसान नाही करू शकत. मुलांसाठी घेतलेला हा निर्णय आपण कायम त्याच्यावरती ठाम राहायलाच पाहिजे. म्हणून उन्हाळ्यापर्यंत का असेना पुन्हा नाशिकमध्ये राहावं लागणार आहे आणि हे सहन होत नव्हतं, कारण दुसरा काही ऑप्शनही नव्हता. दिवाळीच्या सुट्ट्या आता कधी लागतील असं व्हायला होत होतं. पण महिन्यातनं 1-2 चक्कर होत असते माझी आणि त्याची, त्यामुळे ठीक आहे, असो. सकाळी 12 वाजता बस निघाली होती, सकाळी म्हणजे दुपारी, शिवाजीनगरवरून. अजिबात शूट करायचा मूड नव्हता, अजिबातच नाही. बस थांबली होती तिथे मुलांना डोसा दिला होता आणि मी कॉफी घेतली, कारण मला जेवणाची पण काहीच एक इच्छा नव्हती. पुणे ते नाशिक पोहोचायला मला जवळपास संध्याकाळचे 6:30-7 वाजले होते. त्या दिवशी तर मी डायरेक्ट बाहेरूनच जेवण मागवलं होतं आणि झोपून गेले. दुसऱ्या दिवशी उठून म्हणजे मंगळवारी सकाळी उठून पटापट स्वयंपाकाच्या तयारी लागले, कारण शाळेत जाणार होते मुलं. तर डांगराची भाजी करणार होते, तर गरम तेलामध्ये जिरा मोहरी टाकली आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं लसूण, थोडासा जिरा आणि हिरवी मिरचीची पेस्ट ही छान अशी फ्राय करून घेतली आणि डांगर एकदम बारीक स्लाईसमध्ये कट केलं. कोथिंबीर तेलातच टाकली, मीठ आणि हळद टाकून छान आता ह्याला वाफेवरती मी शिजून घेणार. इतकी छान भाजी लागते ना, तर माझी मम्मी ना मला ही टिफिनमध्ये द्यायची ना तेव्हा पुरी द्यायची. आता पुरी खूप जास्त तेलकट होऊन जाते म्हणून मी चपाती आणि हे देत असते. शिवचरणसाठी इथे आलूचा स्टफिंग पराठा केला होता, त्याला खूप आवडतं आलू पराठा. तर इतक्या दिवसानंतर शाळेत जाणार होता तर मला वाटलं काय किरकिर करेल की काय, पण तसं काहीच झालं नाही. त्याची आधीची बॅग खराब झाली होती म्हणून त्याला मी काल रात्रीच जेवण झाल्यानंतर ही स्कूल बॅग आणि स्कूलसाठी नवीन बॉटल अशी घेतली. आता हे डॉग आहे ना अजिबात सोडत नाही. तुम्ही सांगितलं होतं की नम्रता स्ट्रीट डॉगपासून लांब ठेव मुलांना, तेव्हापासून मी तुमची सांगितलेली काळजी पण घेतली. आता स्ट्रीट डॉगला मी जास्त जवळ येऊ देत नाही. तर हा काही एकंदरीत पसारा. आता तुम्ही म्हणाल की तू घरात नव्हती आणि एवढा पसारा कसं काय झाला, तर तसं नाही आहे मंडळी. काय केलं की 12-13 दिवसाचा जो काही पसारा होता ना त्यामध्ये काही पार्सल पण आले होते, ते अनबॉक्सिंग केले.
गोळ्यांचे औषधं वगैरे जे काही होतं ना, तर ते हॉलमध्येच होतं, वरती मी ठेवलंच नव्हतं. आणि काही कपडे जे मला टाकून द्यायचे होते ते सगळे बाजूला केले. म्हणजे भरपूर असे कपडे होते की जे मला फेकून पण द्यायचे होते, काही मशीनला लावायचे होते. सगळं मी हॉलमध्ये बसून 3 बॅग अनपॅक केल्या आणि सगळं व्यवस्थित केलं. हे सगळं करेपर्यंत माझा आजचा पूर्णच दिवस गेला होता. शिवचरणला संध्याकाळी पुन्हा चपाती आणि हे दिलं होतं, दही दिलं होतं खायला. त्यात वैशू पण आली आणि वैशूने पण लगेचच पराठा आणि हे खाल्लं होतं, दही खाल्लं होतं. तर शिवचरण तिखट खात नाही, त्यामुळे त्याला चपातीच दिली होती. तर माझ्या गाडीची सीट तुम्ही पाहू शकता, अजून ती काय मी बनवलीच नाही. तर बाहेरचा एरिया खूपच धुळीनं साचला होता आणि दिवसभर वेळ मिळाला नाही म्हणून संध्याकाळ होण्याच्या आधी मी बाहेरचं सगळं स्वच्छ करून घेतलं. बघा आता तुम्ही सगळ्या बायका मला काय म्हणतात की तू काही वेगळं नाही करत आहेस, वेडी आहेस तू, असं तसं, म्हणजे भरपूर तू काही वेगळी करत नाहीस, आम्ही पण तेच करतो, प्रत्येक बायका नवऱ्याला सपोर्ट करताना हे ते. मी कधीच कुणालाच नाव ठेवलेलं नाही आहे. इवन मी तुम्ही सपोर्ट करताय म्हणून तुम्हाला पण नाव नाही ठेवलं आहे. पण मी जे करते आहे ते मी फक्त दाखवते आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि स्पेशली हे सगळं करून मी जे कमवते आहे ह्यातनं खूप बायका इन्स्पायर झाल्यात खरं तर. आणि खूप लोकांनी चॅनल पण ओपन केले आहेत आणि किती लोकांचे असे मला मेसेजेस पण येतात की ताई तुला इन्स्पायर होऊन आम्ही चॅनल चालू केलं आणि खूप मोटिवेशन फील होतं. तर बेसिकली मी हे काम करते आणि काम करून इवन अशा पण बायका आहेत ज्यांना घरात काम करताना कंटाळा येतो, पण मला असं काम करताना बघितलं की त्या मोटिवेट होतात आणि त्यांची स्वच्छता करतात. असे बरेच कमेंट्स येतात, इवन मेल पण येतात. तर मी कधीच हां, आणि वर्किंग वुमनला पण थोडासा त्रास होतो माझ्या हे असे व्हिडिओ बघून की तू काय वेगळं करते आहे काय, आम्ही बाहेर जाऊन घरातली कामं आवरतो आणि हे ते. अहो मी काहीच वेगळं करत नाही आहे. मी घरातली कामं करून फक्त रात्रीला जागर करून जेव्हा सगळे झोपलेले असतात ना तेव्हा मी जागरण करून जे प्रमोशन शूट असतात माझे, कारण आत्ता प्रमोशनचे व्हिडिओ जास्त व्हायला लागलेत, तर प्रमोशनचे शूट जे असतात ना तर एका एका व्हिडिओचे नाही म्हटलं तरी 15-16 हजार रुपये मिळतात एक रीलचे आरामात. तर मी काय नाही जेवढं बायका म्हणजे आता मी तुम्ही नाव ठेवतात म्हणून मी तुम्हाला सांगते, जेवढा बायका महिनाभर बाहेर जाऊन काम करतात ना तेवढं मी आठवड्यातनं 2 व्हिडिओ केले की मला तेवढे पैसे मिळतात. आता मी आठवड्यातनं जवळपास 5-6 व्हिडिओ करते तसे, मग आता तुम्ही विचार करा. तर असं मी इन्स्पायर करायचं काम करते. उलट मी सगळ्यांना म्हणते की तुम्ही सगळे इन्व्हॉल्व व्हा, सोशल मीडियावर या, तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही दाखवा, ठीक आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये नाही फेस रिव्हील करायला चालत, मग तुमच्या अंगामध्ये असलेले गुण दुसरे पण असतात ना. तुम्ही स्वयंपाक छान करत असाल, रांगोळी छान करत असाल, शिलाई मशीन करतात, सगळ्या गोष्टी तुम्ही दाखवू शकता. आता मला सगळं दाखवण्याची खूप इच्छा होते. कोणी कोणी मेकअप पण छान करतं, कोणी क्लासेस छान घेतं, ट्युशन. अहो तुम्ही जे ट्युशन घरात बसून घेता तुम्ही ते ऑनलाईन पण शिकवू शकता, स्टेप बाय स्टेप एकदम. बाराखडीच्या पुस्तकापासून स्टार्टिंग करायची, पार चौथीपर्यंत तुम्ही क्लासेस घेऊ शकतात ऑनलाईन. अजिबात काहीच टेन्शन घ्यायचं नाही. लोकं फ्रीमध्ये जॉईन करणार, पण तुम्हाला त्यातनं पैसे मिळतील, कोलॅबरेशन मिळतील, बऱ्याच गोष्टी मिळतात. मी फक्त इन्स्पायर करायचं काम करते, पण बऱ्याच बायकांना काय माहिती का कुणास ठाऊक डायरेक्ट शिव्या घालतात <laughs> कमेंट बॉक्समध्ये. मला काहीच नाही वाटत, पण म्हणजे पूर्वी मला खूप हे व्हायचं, पण आता मला खरंच काहीच वाटत नाही. कारण शेवटी ना लोकांना सक्सेस दिसतो, लोकं सक्सेसच लक्षात ठेवतात, फेलियर लक्षात ठेवत नाही. बरेच वेळ अशी आली होती की मी थोडंसं काही झाले तर डिमोटिवेट होऊन व्हिडिओ सोडून द्यायचे. पण आज माझ्या आयुष्यात किती पण वाईट संकट येऊ दे, किती पण आजारी पडू दे, तुम्ही आजारीपणाचा पण तो व्हिडिओ पाहिला असेल, मी एवढी आजारी होते तरी मी ट्रॅव्हल करून माझे प्रोडक्ट रिसीव्ह केले. त्यात पण मला लोकांनी शिव्या घातल्या. मी ते कमेंट ठेवले तसेच. फेसबुकवरती आहे, बऱ्याच लोकांनी हेट कमेंट केल्यात की <laughs> वेडी आहेस आणि काय बऱ्याच गोष्टी आहेत, ते शब्द मला वापरायचे नाही आहेत सोडा. पण कसं आहे ना, हे फक्त एक सातत्य आहे, कामाचं सातत्य, ज्यामुळे आज यश मिळालं आहे. लोकांना पैसा दिसतो, लोकांना सक्सेस दिसतं, त्यामागची मेहनत दिसत नाही. बरेच लोक आहेत इन्फ्लुएन्सर जे व्हिडिओ बघतात माझे, तर त्यांना माहिती आहे की किती मेहनत लागते. तर माझं फक्त एकच म्हणणं आहे की तुम्ही पण या यूट्यूब चॅनल चालू करा. काही अडचण असेल ना तर आपण त्यावर बोलूया. सध्या फेस्टिवल सीझन आहे, त्यामुळं ना प्रमोशनचे व्हिडिओ खूप सारे आहेत. नाहीतर मी सिरीज चालू करणार आहे, स्टेप बाय स्टेप आपण यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं, कसं तुम्ही व्हिडिओ करू शकताय, मॉनिटायझेशन कसं होऊ शकतं, बऱ्याच गोष्टी मला शेअर करायच्या आहे. मला असं वाटतं की मी ग्रो करते आहे, माझ्यासोबत तुम्ही पण करावं. तर यावर ते आपण लवकरच करू, पण थोडासा वेळ द्या, कारण सध्या फेस्टिवल सीझनमुळे भयानक काम आलं आहे मला आणि ते करण्यामध्ये मी थोडी व्यस्त आहे. तरी पण मी आधेमध्ये येऊन तुम्हाला थोडेफार टिप्स देईलच, मोटिवेट करेलच. तर चला, आज तर माझा सगळा दिवस क्लिनिंगमध्येच गेला आहे. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.